वॉर्निंग आहे नाना पटोले, ते घर काँग्रेस पक्षाला दान देऊन देऊन टाक, बांधला ते देऊन टाक. काँग्रेसला आम्ही लात मारली आता.
हो, नाना पटोले बरोबर आपला काय पंगा आहे?
घर त्याचं पाडलं त्यांनी, माझं सभामंडप पाडण्याचा प्रयत्न केला, पण सभा काही त्याही चिरापुंजीचं प्रकरण मी काढेन, योग्य वेळी येऊ द्या. असा हा मॅच फिक्सिंग भारतीय जनता पार्टीतून आलेला आहे. तो खासदारचा कॅन्डिडेट आहे कोण आपला, त्याचा नातेवाईक आहे तो मेंढे, त्याच्याकडून मोठा पैसा घेतो लूज कॅन्डिडेट देण्याकरता. राहुल गांधीला वाटलं वा वा खूप झाला आता हा माणूस खूप माझ्या कामाचा आहे, शेर आ गया. हा शेर होता आणि भाजपतून तर नाकारलं होतं. हा नागपूरला लोकसभा लढला, गडकरीकडून ॲडजस्टमेंट करून तिथेही निवडणूक लढलाच नाही तो, फक्त देखावा म्हणून लढला. चौऱ्याहत्तर लाखात वोट विकला, आपला घरचा प्लॉट घेतला नागपूरचा. भाजपमध्ये जाण्याचं कारण हे आहे, त्याने मार खाल्ला होता आमच्या हातचा, तो मार खाऊच आहे पहिलेपासून. तो दृष्टिकोन तो डोक्यात ठेवून त्यांनी आज ते तिकीट काढण्यामध्ये माझं ते वैशिष्ट्य लावलं.
भंडारा गोंदियाचे बाहुबली नेता अशी ओळख असलेले सेवकभाऊ वाघाये हे भंडारा गोंदिया या दोन्ही जिल्ह्यामध्ये प्रख्यात आहेत आणि आजही त्यांचं नाव भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. मात्र काँग्रेसची तिकीट त्यांना यावेळी मिळाली नसल्यामुळे त्यांनी अपक्ष तिकीट भरून स्वतः ते अपक्ष उभे आहेत. आपल्याबरोबर सेवकभाऊ वाघाये आहेत. सेवकभाऊ वाघाये, आपलं Maharashtra Kesari Newsमध्ये स्वागत आहे. काय सांगाल?
नमस्कार. संकट काळामध्ये काँग्रेस मी सांभाळली, राष्ट्रवादी पार्टी नवीन झाली असताना प्रफुल्ल पटेलसारखा मोठा नेता इथून गेल्यावरही मराठीत ना मी सांभाळली. नाना पटोले भाजपमध्ये गेले असताना सुद्धा पूर्ण काँग्रेस पक्ष दोन्ही जिल्ह्यात जिल्हा परिषद भंडारा गोंदियात जनपद बसवलं, त्या बाजूला त्यावेळेला गोपाळ अग्रवाल होते आणि असं आम्ही पूर्ण दोन्ही गोंदिया जिल्ह्यात हा पहिला एकच जिल्हा होता. आणि असं असताना काँग्रेस पक्षाचं काम करून मागच्या वेळेला नाना पटोलेला अठ्ठ्याण्णव त्यांनी बंडखोरी केली होती पंच्याण्णवला, त्या जमानत जप्त झाली चौदा चौदा हजार की सोळा हजार त्याला मग मिळाली होती. तरी पण त्याला नव्याण्णवला आमच्याकडे आला, आम्ही दिल्लीला होतो, एका हॉटेलमध्ये ते आले, त्यांना त्यामध्ये त्यांनी मला एक आमदार बेदरकरसोबत आले आणि मला माझं आम्हाला झालं झालं आम्ही तुम्हाला तिकीट तुम्ही द्या. तर मधु बेदरकर आमचे मामा आमच्या गावचेच आमदार होते ते यावेळेला, तर त्याला मोठ्या मनाने तिकीट दिली, कवाळे साहेबांनी मदत केली, रणजितबाबू देशमुखांना सांगितलं आणि मी वैरत्व बोलून त्याला एका मिनिटात आमदार केलं. आज जर मला त्यांनी तिकीट दिलं मी आजच खासदार झालो होतो. अडीच लाख तीन लाख मतदान लोकांचा कल होता. असं असताना त्याला विधानसभेमध्ये मंत्री केलं नाही, तर जिल्हा अध्यक्षामध्ये वादामध्ये तो एकदा आमचा रवी बोलला त्याच्याशी बंडू सावरबांधेला जिल्हा अध्यक्ष करण्याकरता वाद झाला. बंडू सावरबांधे सुद्धा तिथं होता, तो तर मागं मागं जिंकतो आता, पण त्याच्यासाठी लढाई आम्ही करायची आणि तो सावरबांधे आता आपला चालला चा मागं मागं. ही त्याची भूमिका म्हटल्यानंतर काय करणं भगवान जाणे. तर असे लोकांसाठी आम्ही लढाई केली की आम्ही तो आमचा मित्र होता सावरबांधे, हा पण होता तेवढा दूरचा सिनियर हवा, त्याला अध्यक्ष करा, त्याला मंत्री करा. आमचे काय दृष्टिकोन होता का त्याला सिनियर माणसं करा, आपण गावच्या सिनियर माणसाला म स सरपंच बनवतो. तो दृष्टिकोन तो डोक्यात ठेवून त्यांनी आज ते तिकीट काढण्यामध्ये माझं ते वैशिष्ट्य लावलं. लढाई झाली होती रविवारला, त्याचा झाला होता.
त्यांनी मार खाल्ला होता आमच्या हातचा, तो मार खाऊच आहे पहिल्यापासून. आणि आमच्यासुद्धा शर्टवर त्यांनी पडला होता. तर अशी मोठी लढाई त्यावेळेला ते ती लढाई दहा वीस वर्ष झाली. त्याच्यानंतर ते आमदार झाले, मी मदत केली. आता याच्यानंतर झाला तो कुठं भाजपमध्ये गेला, भाजपच्या पूर्वी काँग्रेस सत्तावीस गेला, जिल्हा परिषदचे एक आमचा गोंदियाचा भाजपशी मिळून आमचा अध्यक्ष पडला, तरी त्याला माफ सगळीकडून. विलासराव देशमुखकडून, सुधाकर गणगेंनाकडून ते पैसे घेतले आणि आपला होट विकला यांनी चौऱ्याहत्तर लाखात होट विकला, आपला घरचा प्लाट घेतला नागपूरचा. आणि तिथं आम्ही आवडल्यास इथंच आलो आमच्या लहानशा फ्लॅटमध्ये. पण ते इमानदारी झोप येते की आपण पा पार्टीत असताना पार्टीचा कोणी होट विकला नाही, याचं समाधान मरेपर्यंत राहील आम्हाला. पण तो जिवंतपणे त्याला हे खेद येईल, किती मोठा होईल तो आता. पण हे विकून त्यांनी पार्टी विकून जैन मॅडमच्याच होट क्रॉस केला, डॉक्टर चुटेन त्याला पैसे दिले. हे मुंडे साहेबांनी विलासराव सांगितलं, विलासराव रागवले म्हणून पार्टी सोडून भाजपमध्ये गेला. सत्यपरिस्थिती कोणाला माहीत नाही, का गेलं याचं माहीत नाही. भाजपमध्ये जाण्याचं कारण हे आहे. बरं, आजही आमचे ते आमदार सुधाकर जिवंत आहेत, त्यांचा एक होटाने पराभव झाला याच्या होटाने, आणि त्यामुळे ते नाराज होऊन गेले. मग नंतर पुन्हा एक परिस्थिती अशी आली, काँग्रेस पक्ष यायचं असताना राहुल गांधी तिकडे पकडला. मी राजीनामा तो भारतीय जनता पार्टीचे भंडारा गोंदिया जिल्ह्याचा अध्यक्ष होता, कोणी भाजपवाल्याला मानायला तयार नाही स्वभावामुळे. आणि याला सोडून दुर्ग एका सेंदूर प्रकरणाचा आमदार काशीवर होते, ते एका बाजूला शंभर लोक घेऊन यायचे, याच्याकडे एकटाच बसला होता, मी डोळ्यानं पाहिलेला आहे. अशा परिस्थितीत त्याला काही परि पर्याय नव्हता कोण दुसऱ्या पार्टीचा, तर त्याने काँग्रेसमध्ये एंट्री मारली. राहुल गांधीला वाटलं वा वा खूप झाला आता हा माणूस खूप माझ्या कामाचा आहे, शेर आ गया. हा शेर होता आणि भाजपतून तर नाकारलं होतं. भाजपने याला जिल्ह्यामधून याच्या विरोधात भाजपमध्ये असताना एकवीस विरुद्ध एकोणीस जनपद सीटा मी आणल्या, साकोली विधानसभा बनवून ठेवली. हा नागपूरला लोकसभा लढला, गडकरीकडून ॲडजस्टमेंट करून काही निवडणूक लढलाच नाही तो, फक्त देखावा म्हणून लढला. आणि तो तिथून माझ्याकडे पळत आला आणि माझी सीट वेळेवर दिली, तेव्हा माझं नुकसान केलं. अहमद पटेल मला पटेल साहेबांनी स्वर्गीय तिकीट दिली, सोने वेळेवर आला, माझा विभाग गायब झाला. आणि अशा प्रकारे त्यावेळेला मला सुद्धा कॅबिनेटचा दर्जा मिळाला असता. काँग्रेसचा सिनियर नेता होता अहमद पटेल, जिवंत होते, आज ते चालले गेले, आमचे नेते होते ते, त्यांनी मला खूप सांभाळलं होतं. म्हणून त्या माणसाचं नाव घेतो मी आज. अशोकराव चव्हाण असतील, माणिकराव ठाकरेजी असतील, कोणी तिकडचे पृथ्वीराज चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील, सगळ्यांनी आता समजवलं त्याला, असं नाही तो मेरिट आहे निवडून येत नाही. आणि ही सीट मला तर वेळेवर आता जर तो अशोकराव चव्हाण पंधरा वर्ष चालला गेला तो असता तर मला काही यात धोकाच झाला, त्याला मग हा शेअर म्हणत तो याच्याच भानगडीमध्ये निघून गेला. पण काही म्हणता करता करता मोठा लीडर होता, आज मराठवाड्यात कोणी लीडर नाही. आणि हा आपला स्वप्नात बसला आहे का सी एमच्या, अरे उद्धव ठाकरे इथं मोठा माणूस आहे, आणि राष्ट्रवादीचे नेते मोठे माणसं आहेत, तर काँग्रेसला कधी हा मिळतो का? आणि काँग्रेस तू एका बलावर आणतो का? जेव्हा एकटी मग काँग्रेस येतो तेव्हा स्वबळावर बनतो. हे काय खोरी सगळ्या मोठ्या नेत्यांना संपवण्याचं काम केलं. आता गावचा मी एक त्याला होतो, तर गावात त्याला पाहिजे, आता हिटलर साहेब आहे त्याला जिल्हा परिषद या बसा, आमच्या काही जवळचे मेंबर आहेत त्यांना या बसा. म्हणजे अरे या भंडारा जिल्हा हिटलं, गोंदिया जिल्ह्यात कोणी खात नाही. गोंदिया जिल्ह्यात विधानसभेला आठ हजार मतं मिळालेल्या माणसाला तिकीट दिली आणि आठ हजार जे जिल्हा बसला माझ्या क्षेत्रामध्ये मी गेलो, मी इथं आलो, काँग्रेसला प्रवेश केला, मला कदम प्रवेश केला आणि त्यावेळी मी इथे नऊ जिल्हा परिषद निवडून आणल्या. एक एक जिल्हा परिषद आठ आठ हजार मतं भेटले, जे विधानसभेत त्याच्या माणसाला भेटले. असे हे करणी करून केल्याबद्दल माणसाची कदर नाही. वैयक्तिक हेतू बरोबर तो कुठला मुलगा ज्यांनी कधी दुपट्टा काँग्रेसचा पडला नाही, माझ्याविरुद्ध तो लढला तो शिवसेनेतून दोन हजार शंभर मतं घेतले, तशा माणसाला हा उमेदवार देतो, त्याच्या वडिलांची जागा विकून त्याच्याकडून पैसे घेतो. हे लोकांची चर्चा मी म्हणत नाही. तिकडे तर विरोधी पक्षाचा तो जो आता खासदारचा कॅन्डिडेट आहे कोण आपला त्याचा नातेवाईक घेतो मेंढे, त्याच्याकडून मोठा पैसा घेतो लूज कॅन्डिडेट देण्याकरता. म्हणजे पैसे विकले तर म्हणणार कोणते विकायला निघाला का? त्याला ज्याची नागपूरला लढला तेव्हा आम्ही मदत केली पैशाने. मला वाटतंय प्रफुल्ल पटेल त्याला पैसे देतो, ते त्यावेळेला मदत केली होती. गडकरी म्हणजे उमेदवाराला उमेदवार असं असा हा मॅच फिक्सिंग भारतीय जनता पार्टीतून आलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टीमुळे हा भंडारा गोंदिया जिल्हा हा काँग्रेसचा गड होता, हा करण्याकरता तो आलेला आहे. अख्खा महाराष्ट्रामध्ये तेच परिस्थिती आहे आणि तेच परिस्थिती मला एकोणीस तारखेला दिसेल.
गोंदिया भंडारा जिल्ह्याचे दमदार असे नेतृत्व असलेले तुम्ही दोन आपण सेवकभाऊ वाघाये आपण आणि नानाभाऊ पटोले असे काँग्रेसचे दमदार नेते होते. मात्र मात्र आपल्या दोघांमध्ये फूट झाली आणि याचा फायदा कुठेतरी भाजपला झाला असं म्हणता येईल का? काय सांगाल?
म्हणजे त्याच्या करणीमुळेच तो भाजपमध्ये गेला, काँग्रेस कमजोर झाली. मी सांभाळण्याचा प्रयत्न केला तर सांभाळलं. जनपद आणि नगरपालिका मी आणल्या, त्याच्या त्याच्या भरोश्यावर आणल्या, भंडारा गोंदियामध्ये आणल्या, काही वेळेला गोपाल अग्रवाल त्या बाजूला होते, आम्ही सांभाळलं. पण तो भाजपतून काँग्रेसमध्ये आल्यावर पूर्ण तो भाजपच करायला लागला. तेवढं काही खरेदी तर त्याच माझ्या खरेदी तर सवय नाही. मी ते उदाहरण आचरण दिलं. पंधरा वर्षापूर्वी जो माणूस विधान परिषदमध्ये क्रॉस वोटिंग करू शकते, काँग्रेसचा उमेदवार, ज्या काँग्रेसच्या माईनं ते आपल्याला जन्म दिला, ज्या माईच्यामुळे आपण आमदार झालो, हे एका गावचा लाखांदूरचा पोरगा, सिकुडचा पोरगा आमदार, तो केसरवाचा सेवक आमदार, आणि त्याच माईला आपण धोका द्यायचा ना वोट मारायचं, हे कोणी सांगितलं?
हो, नाना पटोले बरोबर आपला काय पंगा आहे? चर्चा अशी आहे की तुम्ही त्यांचा कुठेतरी घर पाडला होता, त्यांनी कुठेतरी तुमचा घर पाडला होता. नेमका काय विषय आहे, काय सांगाल?
नाही नाही, त्यावेळेचं काही प्रकरण आम्ही सभामंडप बांधलं होतं लाखनी रेस्ट हाऊसला. एक अशोक चोले नावाच्या माणसाला त्यांनी उपोषणाला बसवलं. ते काय आमचं घर नव्हतं काही, पण त्यांनी अफवा केली होती सभामंडप बांधतो आपला आहे आपल्या माझ्या जागाचं कॉलेज माझं लागून आहे तिथे ऑफिस कार्यालय. त्याला वाटलं माझ्याकडे इतकं जागा इतकं काही आहे, मी देणारा माणूस, काही ठिकाणी जागा दान केली, मी समाजाला दान केली, याला केली. त्याने आज राजकारण असं मोठं केलं. आता जर त्या आंबेडकरकडे मी भेटायला गेलो तेव्हा आंबेडकर भेटून दिलं, तेव्हा काँग्रेसवाल्यांना भेटायला. आता काल आम्हाला अकोल्याला आंबे आंबेडकर भेटले. काल आंबा आंबेडकरना मी विधानसभेत लोकसभेमध्ये त्यांना पाठिंबा देऊन आलो, ओबीसी बहुजन महासंघाचा पाठिंबा देऊन आलो आहे. प्रकाश आंबेडकर सुद्धा मला कदाचित समोर परिस्थिती पाहून निर्णय घेऊ असं म्हणाले. प्रकाश आंबेडकर सुद्धा परिस्थिती पाहून निर्णय घेऊ, त्यांचा कॅन्डिडेट चालला नाही तर ते कदाचित आम्हाला त्याला समजवतील आपल्या कॅन्डिडेटला. जसं त्यांनी आता नागपूरला समजवलं, ही परिस्थिती चालू आहे आणि आम्ही त्यांना आशीर्वाद घ्यायला गेलो आम्ही.
आणि त्यांनासुद्धा आम्ही म्हटलं ओबीसीचा पाठिंबा. तर इनलिगल घरच बांधलं होतं, तर काहीच नव्हतं, ते बी एन सी जागा होती. मी ते गोवारी समाजाला, आदिवासी समाजाला, ते ढेवर समाजाला दिली होती. तर मी अख्खं घर त्याचं पाडलं. त्यांनी माझं सभामंडप पाडण्याचा प्रयत्न केला, पण सभामंडप तर लिगल नव्हतं, इनलिगल नव्हतं, फक्त ते बी अँड सीच्या जागेवर जागा येत होती, बी अँड सीची गव्हर्नमेंट जागा येत होती, गव्हर्नमेंट जागा रिकव्हर केली. आज तिथं सभामंडप उभं झाला आहे.
भाऊ, या तुमच्या दोघांच्या भांडणामुळे कुठेतरी भाजपला फायदा होईल असं वाटत नाही का तुम्हाला? काय सांगा?
भाजपला फायदा तो करूनच गेला आहे ना. आमचं भांडणाचं काय आहे? आमचं वैयक्तिक भांडण कुठं? तो वैयक्तिक भांडण समजून आमचं तिकीट कापले त्यांनी आज. तो आता सत्तेवर आला, आम्ही तर पण त्याला आम्ही पर पक्षात घेण्याची परवानगी देणार मी सेवक वाघ आहे. सोनियाजीला मी सांगितलं घ्या, चालेल चालेल, काय हरकत नाही. वैयक्तिक विरोध बाजूला सरून आम्ही त्याला म्हटलं, आम्ही मोठ्या अंतकरणाने केलं. लहानचं अंतकरण घेऊन बसला आहे तो, अंताध्यक्ष आहे, एवढा मोठा जागेवर आहे, त्याची लेवल आहे का? मी त्याला कार्यक्रम शिकवलं. तो शिवसेनेत होता, तो म्हणतो छावा चालवलं, मग भाजपमध्ये गेला, अपक्ष लढला, कोणी कोण नाही गेला, सगळा गु गोबर सगळा इकट्ठा करून तो आलेला आहे. तो काय सांगतो राहुल गांधीला, सोनिया प्रियंकाजीला, माझ्या नेते ते अजूनही आहेत, काँग्रेस वाचवण्याकरता मी उभा आहे. आणि त्यांना पत्र लिहिलं आहे, इकडून तिकडून फिरून आला आहे. आणि असा नेता झाला ज्याचा चिरापुंजीमध्ये चित्रा वाघने का महिला सोबत असलेला आरोप केला आहे. महिलेचा आरोप झालेला नेता महाराष्ट्राचा अध्यक्ष राहू शकतो हे त्या वरच्या श्रेष्ठीने समजायला पाहिजे, रमेश चेन्निथलाने समजायला पाहिजे, त्या मुकुल वासनिकने समजायला पाहिजे. हे माझे बंधू आहेत ते, त्यांनी खूप समजवलं. पण अशा माणसाला तुम्ही महाराष्ट्राचा अध्यक्ष ठेवता, दुर्दैव हो.
हो
तू काय असेल आपल्या जो बाळासाहेबांसारखं सात सात दहा दहा माणसं आहेत, साला तिकडे तो आमचा विलासराव देशमुखचा पोरगा आहे, तिकडे तो कोल्हापूरचा पाटील आहे, तो मग आपला आमदार आहे, तो तीन चार जिमचा बंटी पाटील आहे. मोठे मोठे लीडर आहेत, कदमचा पोरगा आहे, मोठे लोक आहेत आणि पूर्ण राज्य चालवू शकतात. हा कोणाला पैसे देऊ शकतो? काय का आता पैसे घेऊन निघतो, त्यांना काही जरूरत नाही. ते त्यांचा साम्राज्य तर काही खासदाराला आमदाराला पक्षासाठी देऊन मदत करणार लोक आहेत. तशा लोकांना आणा समोर पक्षाने, आम्ही काम करू. ह्याच्या नेतृत्वात आता काम करायचं नाही. काँग्रेसला आम्ही लात मारली आता, त्यामुळे म्हटलं त्या काँग्रेसचं काही करू शकत नाही. त्यामुळे आता काँग्रेस तो काय म्हणेल, आता त्याच्यासोबत कामच करायचं नाही. आणि काँग्रेस वाचवण्याकरता मी उभा आहे. ज्या दिवशी मी निवडून येईन तेव्हा पुन्हा मी काँग्रेसच्याच लोकांनाच मदत करेन. मी काँग्रेस सरनीचा माणूस आहे, परंतु आता हे काँग्रेसने संपवलं ते मग वाचवण्याकरता मी उभा आहे.
हो, आपण या ठिकाणी बोलले की नाना पटोले हे भाजपबरोबर यांनी मॅच फिक्सिंग केलेली आहे. काय सांगाल आपण जो आरोप केलेला आहे या ठिकाणी, कितपत यामध्ये सत्यता आहे, काय सांगाल?
तिकीट विक्री जो माणूस काँग्रेसचा चेलाच नाही घेतला, कोणी काँग्रेसच्या माणसांनी तर पाहिलंच नाही आहे. हे सत्य नसेल तर मी मला तुम्ही खोटं ठरवू शकता. त्याने शिवसेनेकडून माझ्यावर उमेदवारी लढलेली आहे, त्या पोराला तो तो फक्त उद्या विधानसभा एकवीसशे मतं घेतली, एकवीसशे दोन हजार शंभर मतं घेतले, पाहून टाका इलेक्शनचं रेकॉर्ड. त्या माणसाला तो तिकीट देतो म्हणजेच काय, तो स्वतः लढला असता, मी त्याला समर्थन दिलं. तो कोणाला तो चांगला होता, आमच्याकडे सावर बांधे होता, बाहेर आणायचा तर चरण वाघमारे होता, पुष्कळ लोक होते तिकडून आणायचं तर त्या गोंदियाकडून गोपाळ कोणाला आणायचा होता, त्याला परीक्षेचा गोपाल अग्रवाल होता, तो काँग्रेस यायला तर त्याला येऊ दिलं नाही. मला म्हणे नाही आहे, मी येऊन गेलो होतो जिल्हा परिषदमध्ये, माझा फायदा घेतला जिल्हा परिषदमध्ये, जिल्हा परिषद बॉडी बसली माझ्यामुळे, नऊ लोक आले. आणि आप शेरतो म्हणून त्याला सबक शिकवायचे असे. आता तो आता काय चार उंगली घिमे फाईव्ह स्टार त्याला सवय लागली आता चिरापुंजीमध्ये तशी फाईव्ह स्टार त्या तर चिरापुंजी त्याची कळावं लागेल की ती गावामध्ये एक दुसरी चिरापुंजी आहेत त्याची चिरपुंजी चित्रा वागणं काढले नाही का, त्याची चिरपुंजी गावामध्ये आहेत, बॅचलर ठेवलेले आहेत, त्यातून लग्न नाही केले असे आहेत काही. त्याही चिरापुंजीचं प्रकरण मी काढेन, योग्य वेळी येऊ द्या. एकोणीस नंतर कोणती चिरापुंजीची सारखी दुसऱ्या मला इथं काय जीवन यानं बर्बाद केलं आहे हे सुद्धा आता नाही गेलं. आता त्याची माझी वैयक्तिक लढाई झाली, काँग्रेसची नाही. त्यानं वैयक्तिक लढाईवर माझा आमदारकीचा काढला तर वैयक्तिक त्याची मी आता फक्त फॅमिलीचा असल्यामुळे मी कधी बोललो नाही. तर मला सगळं त्याचे डॉक्युमेंट्स सगळ्या सगळं माझ्याकडे आणि कोण्या कोर्टात जाऊन ते केस करा. उद्याच हायकोर्टामध्ये तो घर त्यांनी बांधला आहे अतिक्रमण गव्हर्नमेंट, त्यांनी त्यांनी ते काँग्रेसला दान देऊन टाकावं. काँग्रेस पक्षाचं ऑफिस होतं तिथं, होमराज कामगते ते काँग्रेस अध्यक्ष बसत होते, तिथे आपलं घर बांधलं आहे. माझं मला वॉर्निंग आहे नाना पटोले, ते घर काँग्रेस पक्षाला दान देऊन देऊन टाक, बांधला ते देऊन टाक, अन्यथा एकदा पाळलो दुसऱ्यांदा मला पाळावं लागेल. त्या ठिकाणी तुझ्या पोराबाराचा श्राप मला नको. म्हणून वाटल्यास तू जागा लागत असेल तर माझी जागा बाजूलाच आहे, मदन रामटेच्या बाजूला घेतलेली, तिथं अर्धा एकर जागा तुला मी दान देतो, त्याच्यावर घर बांध. तर माझा की नाही घर घेतलेलं आहे साकोलीमध्ये आहे माझं ऑफिस राऊतकडून, तिथे ते जागा तिथे बांध. पण ज्या काँग्रेस पक्षामुळे तो मोठा झाला, ज्या काँग्रेस पक्षासाठी मी ती जागा गोवारी समाजाला काँग्रेस भवनाला दिली होती त्या जुना काँग्रेस भवनच्या बाजूला, ती जागा तुम्ही कमीत कमी आपल्या घरासाठी वापरू नका. जीवनात तुमचे कोणताही पोरगा पारगा कुटुंब ज्या गव्हर्नमेंटच्या जागेवर ज्या समाजासाठी दिलेल्या जागेवर जर तुम्ही केलं असेल तर वलतरी आहे सदाशिव ढिवर समाजाचा, त्याला समजायला पाहिजे. तो गोवारी समाजाचा तो आमचा हे आहे नेता, जिल्हा परिषद सदस्य आमची बाई ती पाहुणे बाई, तिला समजायला पाहिजे. सगळ्यांची जागा मागे. आणि काँग्रेसचं ऑफिस इथं मोठं झालं होतं, मी त्याला येतात ती जागा आली नाही, पैसे भरून तरी एका अधिकाऱ्याला बनवून फेसरमध्ये पैसे भरून ते आपल्या नावावर केली आहे. पण ते पहिला रेखाटाचा निर्णय देईल, हायकोर्टामध्ये केस टाकू आम्ही, एकोणीस तारीख होऊ द्या.
भाऊ, लोकसभेला आपण आता उभे आहात, कुठले प्रश्न घेऊन आपण उभे आहात आणि जर आपण सत्तेमध्ये आले तर कुठल्या पक्षाला आपण समर्थन करणार, काय सांगाल?
सत्य झालं आम्ही काँग्रेस विचार, आम्ही काँग्रेस वाचवण्याकरता उभे आहोत. पहिला प्रश्न आम्ही काँग्रेससाठी लढत, इतकं कुठं लढायचं काय आम्हाला, काय आम्ही आमदार राहिलो, आम्ही आम्हाला जिल्हा माझा आम्हाला काय खासदार काय आमदार काय, आम्हाला इंटरेस्ट आमदार जास्त आहे. पण आम्ही का लढलो आहे, तत्वावर लढलो काय, अशा तिकिटा वाटणं याला राज्यभर लोकांना माहीत झाला पाहिजे हा कसा माणूस आहे, त्याच्यामुळेच आम्हाला लढावं लागेल, दुसरा काही विषय नाही. आणि आम्ही काम करणार आहे, आम्ही काय काम करणार लोकांना माहीत आहे. आम्ही ओबीसी जनगणना, जातीनिहाय जनगणना पहिले करू, जातीने जिया जनगणनेकरता लढाई करून तिथून येऊ, याच्याकरता आम्ही संसदेत जाणार होतो. जातीने जनगणना केल्याशिवाय देशातला आर्थिक मागासलेला माणूस वर जाऊच शकत नाही.
हो, दुसरीकडे लोकचर्चा आहे की सेवक भाऊ वाघाये हे की काँग्रेसचे मतं खाण्यासाठी उभे आहेत, काय सांगाल?
काँग्रेसचं मतं खरंच मी काँग्रेसचाच माणूस आहे, तर मतं कोणाचे का मिळणार? का भाजपवाल्याला मागणार, भाजपला तिकीट मागणार नाही, भाजपचं काम केलं. या लाखनी शहरातलं आर एस एस मी कमी केलं. माझं गाव काँग्रेसचा उमेदवार डमी आहे, फाईट माझी आणि भाजपमध्ये आहे.
आता आज नाही म्हणून जेव्हा अजून अजून दिवस येतील तर तो तर तो तर आता माझ्या धाकाने राहुल गांधीला बोलायला लागला, माझ्या धाकाने प्रियंका गांधीला बोलायला लागला. आता प्रियंका राहुल गांधी माझी टॉक करतील काही तर करतील असं त्याचा विचार असेल, पण मी एकदा बंद ठेवून सोडला आहे. बंदुकीची गोळी निघली, आता काही थांबत नाही ती. थांबायचं मी तर वाट पाहिली, त्याचा त्याचा त्याच्यासाठी फोनवर वाट पाहिली, आखरी भेटायला दिवशी मी थांबली. तर म्हणलं चला चर्चा करू, काय असेल बसू. पण कोणी तिथला नेता, ज्या नेत्यांकरता आम्ही नाना पटोले माझी लढाई झाली जिल्हा अध्यक्षाकरता, तो सावरबांधे साहेबसुद्धा बोलायला तयार नाही, मागं मागं धावतो तो त्याच्यासारखा. म्हणजे अशी जिंदगी जिणारा मी नेता नाही आहे, मी मर्द आहे. तो बंडू सावरबांधे लागला त्याच्या ठिकाणी, त्याच्यासाठी झगडा झाला होता. झगडा करणार कोण जिल्हा अध्यक्ष त्याच्यासाठी, मंत्री त्याला झाला मग सपोर्ट सपोर्ट त्याच्यासाठी, तो माणूस दोन शब्द बो-, बोलायला तयार नाही, त्याचाही नशिबाने तो मोठा हो. पण असे रा मी जर असतो कुठं तरी कॉम्प्रोमाइज करून देतो. काही लोकांचे मी कॉम्प्रोमाइज करून दिल्या, सुनील केदार, रणजित देशमुखचे कॉम्प्रोमाइज मी करून दिली. मी सगळ्या लोकांना एका ठिकाणी बसवणारा माणूस आहे. मी म-, भंडारा नागपूरमध्ये काही गटाला एकत्र केलं आणि हे असं आमच्या जिल्ह्यात एकत्र येऊ नये, काही लोकांची भूमिका होती, ठीक आहे, पण याला आताही संधी होती. तो खासदार, मी खासदार, तो आमदार, तो आमदार तर मी खासदार, मी आमदार, असं झालं, असं चांगला होता. साधे आमदार, आता एकही आमदार सातही ठिकाणी तर पुढेही ठिकाणी तेच आहेत, सातही ठिकाणी एकही आमदार येत नाही आणि एकही खासदार येत नाही. स्वतः तीन हजार आलेला आहे बॉर्डर, मी लढलो त्यावेळेला. तर म्हणजे कुठून भारतीय जनता पार्टी येऊन खासदार आमदार बनायचं, अजून येऊन काँग्रेसवाल्याची जागा मागायची, घेऊन जायची, हे तर सीट माझी चूक झाली. शरद पवारने मला बोलावलं होतं, तुम्ही येऊन जा, तुम्हाला सीट देऊ, सीट सोडली. शरद पवारने काँग्रेससाठी सीट सोडली, हा लढतो म्हणून सोडली प्रांताध्यक्ष. त्यालाही चुत्या म्हणजे शरद पवार म्हातारा, मग त्यालाही विचारायला गोळी देऊन टाकली. ते आता मला फोन होता, समर्थन करा साहेब म्हटलं, परिस्थिती आहे, पण ते आतून समर्थन त्यांचं मला आहे, आशीर्वाद आहे पवार साहेबांचा की मला ह्या याने खूपच काय केलं म्हणून लढा, आम्हाला लढा म्हणून वरच्या काँग्रेसच्या लोकांनी सांगितलं आहे, लढा म्हणून आम्हाला काँग्रेसच्या लोकांनी सांगितलं. वरची मंडळी पूर्णपणे आमच्या पाठीशी आहे. याच्या याचे दिवस पाण्यात भरले आहेत. हा एकोणीस नंतर हा आपल्या घरी आहे. आणि जे प्रांताध्यक्ष म्हणजे ज्याने हिटलरशाही केली, पक्ष डुबवला, तर आज काँग्रेस पक्ष यावेळेला चा चाळीस चांगल्या परिस्थितीत राहिला असता, त्याच्या ठिकाणी दुसरा प्रांताध्यक्ष असता. हे जिल्ह्याची गोष्ट नाही, जिल्हा राज्याचं नेतृत्व केलं आहे, राज्य सेक्रेटरी राहिलो आहे, राज्य मला ओळखते, मुंबईत मला ओळखतात, पुण्यात ओळखतात, औरंगाबाद ओळखतात, ते काँग्रेसमुळे आहे. मला दुःख वाटते, पण या माणसाने पूर्ण आमचा काँग्रेस मुरल जे आम्ही रक्ताचं पाणी करून मोठ्या मोठ्या लढून आम्ही काँग्रेस वाचवली, आयुष्य पस्तीस वर्ष आम्ही घालवले. आणि कधी काँग्रेसहून काही आम्ही प-, पद मिळो का नको मिळो, कारण सोनिया गांधी आम्हाला नावात ओळखतात, ते बिचारीला कॅन रोगामुळे तर ते आम्हाला मदत करू शकला नाही, तर त्या पत्रावर लिहिलं होतं कन्सिडर करा म्हणून, पण होळीचा सण आला त्यामुळे ते आमचे दोन दिवस खराब झाले आणि आमची तिकीट गेले, ते आली होती.
हो, बोलताना आपण जो आरोप केलेला आहे की जे उमेदवार काँग्रेसचे आता सध्या आहेत त्यांना कुठेतरी नाना पटोले यांनी त्यांच्याकडून कुठेतरी पैसे घेऊन हा उमेदवार डमी उमेदवार उभा केला असं तुम्ही कुठेतरी बोलताना आरोप केला, काय सांगाल?
नाही नाही, माझा लोकांची चर्चा ही. अरे बरं, डमी उमेदवार त्यानं कधी काँग्रेसवर कामच नाही केलं. आता तुम्हाला रिपोर्टर आतमध्ये का आले, तुम्हाला पहिल्यांदा बघतो आहे, पहिल्यांदाच म्हणेन ना मी, तू माझ्याकडे पहिले भेटलेच नाही आहे. तशा प्रकारे तो कधीच काँग्रेसच्या मेळाव्यात नाही, कुठेच नाही. सब तो माझ्या पोराचा, त्याला मी बँकेमध्ये उभा असताना मदत केली, तो माझ्या विरुद्ध लढला तेव्हा मी त्याला पाहिलं, पण असा नाही विरोध नाही त्याचा. त्याच्या वडिलाला आखरी मीच मदत केली, दोघंही त्याच्या मरणामध्ये नव्हते, निघून गेले होते. वडील आमचे तर ते ते जिवंत पाहिजे होते. मला काही त्या पोरासाठी म्हटलं ना मी, नाना पटोले माझी बोलणी करून दे, तू बोलू करून दे, त्या पोराचं काही चुकलं नाही, मी त्याला समजणार नाही. पण असं आहे की एखाद्याला करणं तर सामान्य एक डॉक्टर निंबार तिथे आमचा तो भाचा, भाच्याला आमच्या चढवून दिलं खासदार म्हणून म्हणून त्याने करोड रुपये पाण्यात टाकले, पार मोल हे करा ते करा ते आमच्यावर माल करता. किती कलाकार माणूस या लाखनीमध्ये आमचे झगडे लावून दिले कुटुंबा कुटुंबात, अरे तिकीट विकायला दिली. तो आता सा शिवासाहेब साथ देतो, दोघे नवरा बायको जिल्हा परिषद राजीनामा द्यायला निघले ते. तर असा हा खिलवया माणूस आहे ना. आमच्या याच्यात मोठा समाज आहे आमचा, या बावनेकुरी समाज करतो तो, आणि त्याचा डमरू तिथंच राहतो आणि त्याच्या समाजाला सुद्धा काही दिलं नाही हो. खेळूल्या समाजाला का झाडेला काही दिलं नाही आहे. त्या लोकांना नोकऱ्या काही नाही, काही नाही. त्या सगळा माणूस सकाळी उठला का लाखांदूर ब्रह्मपुरी, ब्रह्मपुरीशिवाय याला डॉक्टर नाही त्या क्षेत्रात तंत्रावर. हा नशिबान आमदार राहिला, त्याच्या मग ड्युटी तेही तसे साधे होते, त्याच्या पहिले भैयाजी होते. पण त्या क्षेत्राला असा जसं आम्ही लाखनीला तहसील केली, पंचायत समिती केली, सडक रोजनी बनवून दिली, भंडाऱ्यापासून हायवे जातो सगळं नोकरी आहेत, हे आहे, आम्हाला त्याचा आनंद वाटतो. का आता आमदार करून खासदार करून फक्त ओबीसीची जनगणना करायची, बहुजनाची जनगणना करायची, जातीने जनगणना, हा माझा उद्देश लोकसभेत जाण्याचा होता. भगवानाच्या कृपेने काय होते ते बघूया. आणि आता आपला धन्यवाद.
हा भंडारा गोंदियाचे असे बाहुबली नेता असलेले सेवकभाऊ वाघाये यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यांनी विविध मुद्द्यावर चर्चा केली, विविध आरोप केले. या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी काँग्रेसमध्ये जो डमी उमेदवार असला तरी त्यांनाच जनता या ठिकाणी निवडून देईल. पाहत रहा Maharashtra Kesari news, Bhandara Gondia.